नमस्कार, तरी आमचे दत्तूदाजी आहे, हाय करा. <laughs> आणि आज गुरुपौर्णिमेनिमित्त अ, इकडे अ, कदमवाडीला स्वामी समर्थांचा मठ आहे. तर इकडे प्रचंड गंद- गर्दी आहे दिवसभर. तर किती वर्षांपासून स्वामी समर्थांचा मठ आहे इथे?
इथं आता झाले जवळपास सहा वर्ष.
पाच सहा वर्ष झाले आणि तुफान गर्दी असते, पूर्ण दिवस भजन असतं इथे, है ना. आणि लोक बघा लांबून लांबून येतात आणि इकडे हा पू हे पूर्ण परिसर गाड्यांनी भरलेला आहे, पार्किंग केले आणि दिवसभर लोक आहेत. तर आपण आता स्वामी समर्थांचं दर्शन घेणार आहोत, चला.
श्री स्वामी समर्थ, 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 गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. अध्याय पहिला.
तर आज गुरुपौर्णिमा आहे आणि स्वामींची महती मी काय सांगू तुम्हाला. तर आपल्यासोबत बघा हे आहे, तुमचं नाव सांगा.
दिलीप
दिलीप पिसाळ. तुमचं नाव?
गजानन जाधव, वाई.
अच्छा, वाईचे आहे. मग हा जो मठ आहे कदमवाडीला तो कधीपासून आहे, तुम्ही काय सेवा देता त्याच्याबद्दल जरा माहिती आम्हाला सांगाल?
हां. कदमवाडी मठ हा दोन हजार बारापासून स्थापन करण्यात आलेला आहे.
दोन हजार बारा, हा ओके.
आणि ह्या मठावर थोडे धार्मिक कार्यक्रम म्हणजे वर्षातून बारा नक्षत्र, चोवीस नक्षत्र होतात आपले.
हम्म. हा. हम्म. चोवीस अन्नछत्र.
हा, दर पौर्णिमेला जवळजवळ इथं नाही म्हटलं तरी तीन साडेतीन चार हजार लोक जमतात भाविक दर पौर्णिमेला.
हा. हम्म हम्म. हा, तीन ते चार हजार भाविक जमा होतात.
हा हा आणि वर्षातून दत्त जयंती, प्रगट दिन, असे हे गुरुपौर्णिमा, असे जे धार्मिक कार्यक्रम असतात त्या दिवशी भरपूर पब्लिक असतात.
हम्म. हम्म. हा. हम्म हम्म हम्म.
आणि त्या दिवशी अन्नदान हे जवळ सकाळी अकरा वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत अखंड चालू असते.
अन्नदान. हम्म. सगळे भाविक पण स्वखुशीने अन्नदान वगैरे.
आणि हां, तर सगळं हे सगळं भाविक लोक संपूर्ण स्वतः आणून देतात.
हम्म. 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 हा.
कुणालाही आग्रह वगैरे केला जात नाही. कुठलं एक आव्हान केलं जातं की बाबा काही नाही, मला असं असं काय धार्मिक कार्यासाठी जे कुणाला अन्नदान करा त्यांनी करा, असं ह्याच्यातून ते अन्नदान केलं जातं.
हम्म. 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 हम्म.
कुणाला म्हणजे सक्ती वगैरे केली जात नाही, त्यांच्या इच्छेनं केलं जातं आहे.
हम्म. स्वामींची कृपा त्यांच्यावरती आहे आणि ते अनुभूती त्यांना मिळते, म्हणून ते स्वखुशीने दान करतात.
हां, सब मिळते. हां हां आणि इथे आपले आंबुलन्स आहे, गरजू लोकांच्यासाठी आंबुलन्सचा उपयोग केला.
हम्म. अच्छा, ॲम्ब्युलन्स आहे. हा हा हा.
हां
ओके.
आणि परत दर गुरुवारी सार अमृताचं ग्रंथाचं वाचन महिला असतात, चार ते सहा जवळजवळ शंभर एक महिला बसतात वाचनाला.
हम्म. अच्छा. अच्छा, हा. हम्म. अच्छा.
हां, आणि आत्ता ही नवीन इमारतीचं बांधकाम चालू आहे दोन वर्षापासून.
हम्म हम्म.
हे सुद्धा संपूर्ण लोकवर्गणीतनं आहे.
अच्छा. बापरे.
कुठलंही कुठले मोठा निधी वगैरे असं काही नाही, तरी ह्या सगळं सर्व भाविकांच्या ह्याच्यातनं झालेलं आहे.
हम्म. हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर.
हां.
नाही, खूप छान. आणि अ, स्वामींची महती आपल्या पूर्ण जगामध्ये आपल्यालाही पसरवायची आहे, त्यामुळे ते पण कार्य एक आपण करतोय आणि तुमच्या आमच्या निमित्त स्वामीच सेवा देत असतात, त्यामुळे तुम्हालाही गुरुपौर्णिमेच्या खूप शुभेच्छा, तुम्हालाही शुभेच्छा.
सम हां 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 तुम्हाला हे शुभेच्छा. हां, जय स्वामी समर्थ महाराज की जय.
आणि अ, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. जय.
हां, असाच जास्त प्रचार करा.
Thank you, धन्यवाद तुम्ही बोलल्याबद्दल.
हां हां आणि जास्तीत जास्त आमच्या मठाला सहकार्य चांगलं होईल असं तुमच्याकडून सहकार्य लाभो अशा अपेक्षा व्यक्त करतो सर्व मठाच्या वतीने.
नक्कीच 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 पोहोचणार. हा, मिळणार सहकार्य.
धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.
<laughs>